राज्यातील एस टी बस कर्मचाऱ्यांनी गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून पुकारलेला संप अखेर मागे घेण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या एस टी कर्मचारी संघटनेच्या बैठकीत यावर यशस्वी तोडगा काढण्यात आलाय. त्यानुसार एस टी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात सहा हजार पाचशे रुपयांची घसघशीत वाढही करण्यात आली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावरच हा संप पुकारण्यात आल्यानं गावी जाणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना देखील वेतन मिळावं या प्रमुख मागणीसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी एस टीच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. या पार्श्वभूमीवर सह्याद्री गेस्ट हाऊस इथं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध तेरा संघटनांच्या समन्वय कमिटीसोबत बैठक पार पडली. यावेळी या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानुसार एक एप्रिल दोन हजार वीस पासून सरसकट एस टी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात सहा हजार पाचशे रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर मागण्यांबाबत शासन सकारात्मक असून त्यावरही लवकरात लवकर तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. ज्या कर्मचाऱ्यांना दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबरमध्ये अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार रुपये अशी वाढ केली होती, त्या सर्व कर्मचाऱ्यांना आता सरसकट सहा हजार पाचशे रुपये वाढ करण्यात आली आहे, अशी माहिती गोपीचंद पडळकर यांनी केली आहे.